नमस्कार मित्रांनो, Kokani abhir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आता आपण जाणार आहोत डोंबिवली वेस्टमध्ये सम्राट चौक जवळ दहीहंडी बघायला आणि तिकडून बघूया माझा हा आजचा व्लॉग कसा होतो आणि त्याच्या पुढे पण प्रवास करणार आहे. चला तर निघूया मित्रांनो. आता आपण भेटूया इकडच्या दही दहीहंडीला गेलेल्या मित्रांना. चला तर, तुम्ही कुठे कुठे गेलात आणि इकडून दहीहंडी फोडायला?
आम्ही पहिले स्टार्टिंगला आम्ही आमच्या एरियात फोडलं, त्यानंतर मग म्हणजे एरियात म्हणजे गरीबाचा वाडा डोंबिवली वेस्ट, तिकडे आम्ही फोडले.
हां
त्यानंतर मग आम्ही अं, स्टेशनला आलो, स्टेशनला सात लावले, कडक उतरवले.
हां
त्यानंतर मग तिकडनं आलो आपल्या इथे दीपेश दीपेश म्हात्रेची जी हंडीला दीपेश फाउंडेशन, तिकडे आम्ही आठ लावले.
हां हां हम्म.
आठ लावून आठ लावले म्हणजे पडले, पण आठ लावले आम्ही स्टार्टिंगला.
चांगले चांगले.
आता आमचा प्लॅन आहे की कल्याणला जाऊन परत तीच ट्राय करायची, same same try करायची, ती म्हणजे आठची ट्राय करायची, पण ती Successful.
Same same okay ओके good.
इकडे कसे पडलो आम्ही, पण तिकडे कसं, हां तिकडे जाऊन उतरवायची ट्राय, म्हणजे उतरवायचं सक्सेसफुल करायचं आम्हाला.
हां थोडे नाही, सावकाश सावकाश. ओके.
नवसंतरित गोविंद पथक
हम्म.
ब्रँड नितेश म्हात्रे, आदित्य लाड, लाड,
तुझं नाव काय मित्रा? हितेश म्हात्रे. आणि तुझं? आदित्य लाड. माझं <laughs> तेच. तुझं नाव?
सौरभ, भूषण.
सौरभ. आणि तुझं? भूषण. चालेल. आता आपण बघणार आहोत सम्राट चौकची दहीहंडी. चला तर, कुठे कुठे गेलेला दहीहंडी फोडायला आता?
आम्ही आता दोन ठिकाणी गेलेलो.
हा
तिकडे आम्ही काय तिथे सलामी जेवढी द्यायची होती तेवढी सलामी दिली. जे काय बोलत होते ते बोलले पाच थर लावा, पाच थराच्या वरती लावू नका.
ओके. हां
मग पाच थराची सलामी आम्ही दिली आहे. आमचे सात थर लागतात.
ओके.
आता इथं बघू किती सलामी द्यायची काय.
चला मी
आठची प्रॅक्टिस आमची. आठची प्रॅक्टिस चालू आहे आमची. एक आठ बी लावायचं म्हणजे कधी लागला चान्स भेटला तर मग आठच्या बी आम्ही करू ट्राय.
हां, ऑल the best.
Thank you. धन्यवाद.
फोटो काढूया.
हां या.
त्या गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि सलामी दिली आहे. ही बघा कशी मस्तपैकी पाच थर लावले आहेत, सलामी दिली चांगली आणि आता जल्लोष करतील ते. कुठून आलात तुम्ही?
सत्कार आपण करतोय माननीय
डोंबिवली वेस्टचेच आहोत.
डोंबिवली वेस्टचे.
जय मेंगे बाबा,
काय नाव मंडळाचं?
आकाश इंगव आणि निशिकांत इंगव यांना गोल्डन ब्रदर म्हणून ओळखलं जातं.
जय मेंगे बाबा गोविंदा पथक.
लहान मुलाला कसं बांधलंय बघा मग अगदी सुरक्षित पद्धतीने. आणि आता ते दहीहंडीचे थर लावण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि ते आपण बघूया.
तर ज्या गोविंदा पथकाशी मी बोललो ते आता थर लावायला तयार झालेले आहेत. आणि हे बघा दोन तीन थर लावलेले आहेत. आता चौथा थर लावण्यासाठी ते सज्ज झाले. सगळे कसे हळूहळू सावकाशपणे वरती जात आहेत दहीहंडीची सलामी देण्यासाठी. बघा अगदी काळजीपूर्वक चढत आहेत सुरक्षित पद्धतीने आणि खाली पण सर्व काळजी घेण्यासाठी सगळे एकवटलेले आहेत. अशी एकजूट त्यांची मंडळाची आहे, ही बघून इतकी छान वाटते की जणू काही आपला गोपाळ घरीच आला. हे बघा सगळे कसे हात धरून म्हणजे सुरक्षित पद्धतीने त्यांची काळजी घेत आहेत बाकीचे गोविंदा पथक सुद्धा. आणि आता तो लहान मुलगा आता वरती जाणार आहे आणि सलामी कशी देतो ते आता आपण बघूया आणि मस्त मजा करूया. हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि Kokani abhir या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ती बघा सलामी दिलेली आहे दोघांनी आणि सेफ्टीसाठी रशी पण आहे. अगदी छान पद्धतीने खूप सलामी दिली त्यांचे त्या मंडळाचे माझ्याकडून व सगळ्या गोविंद पथकांकडून खूप खूप अभिनंदन. आता ते हळूहळू खाली उतरत आहेत. बघा सावकाश अशी काळजीपूर्वक सलामी त्यांनी दिलेली आहे आणि आता जल्लोष करतील ते. बघा गोविंदा रे गोपाळा, हा बघा जल्लोष अगदी छान पद्धतीने ते मस्त करतायत, मजा करतायत, एन्जॉय. आणि ही ट्रॉफी त्यांची, आता ही ट्रॉफी घेऊन घरी जाणार आहेत. आणि ही त्यांची मस्त ट्रॉफी सोनेरी कलरची, आता ती घेताना सुद्धा जल्लोष करतायत. बघा सगळे गोविंदा पथक अगदी गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या पाण्या बाळा आला रे आला गोविंदा आला गौऱ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा आला रे आला गोविंदा आला गौऱ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. असा जल्लोष बघून खूप मस्त वाटलं आणि मजा वाटली. आता पुढच्या गोविंदा पथकाकडे बघूया. आदर्श गोविंदा पथकाकडे आपण नजर टाकूया. हे बघा दातिवली. तर आता ही बघा सुरुवात केलेली आहे त्यांनी थर लावण्यासाठी. एक थर झाला, दोन थर, दुसरा थर लावायला तयार झालेले आहेत आणि सावकाशपणे अगदी ते लावतायत. बघूया त्यांची दहीहंडी म्हणजेच सलामी कशी देतात ते. हे बघा दुसरा थर लावण्यासाठी हळूहळू ते सज्ज होत आहेत, अगदी काळजीपूर्वक सलामी देण्यासाठी ते तयार झालेले आहेत. हा इकडून एक चढला तर मस्तपैकी आता लावायला ते सुरुवात करणार आहेत. तिसरा थर आता हळूहळू लावणार. सर्व एकत्र झालेले आहेत, राईट साईडमधून पण झालेले आहेत, लेफ्ट साईडमधून पण झालेले आहेत. आणि आता वरती थर लावण्यासाठी सज्ज झाले. तिसरा थर. सर्व गोविंदा पथक कसे एकवटले आहेत ते पाहून अगदी.
तिसरा थर हळूहळू लावायला त्यांनी सुरुवात केली आहे आणि मस्त तो लावला आहे. बघा आता वरती तो छोटा गोविंदा पथक पण चढतो आहे हळूहळू. सगळे गोविंदा हळूहळू जात आहेत वरती दहीहंडी फोडण्यासाठी आणि आपली सलामी देण्यासाठी, आपली मानवंदना. आणि खाली सगळे सपोर्टिंगसाठी पण आहेत. आणि आता तो गोविंदा पथक कसा काळजीपूर्वक सलामी देतो ते बघूया आणि मस्त मजा करूया. बघा तर कसे राहिले आहेत, अगदी आपल्या मित्राला साथ कशी द्यायची तशी तशा पद्धतीने हे गोविंदा पथक सगळे थर लावलेल्या पद्धतीने दिसत आहेत आपल्याला. आणि तो बघा त्यांनी हात सोडला. आणि सेफ्टी पण आहे, महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी, तर ती सुद्धा पाहायला या गोविंदा पथकांकडून. आणि आता जल्लोष करताना आपल्याला बघायला मिळतील. ते बघा तो लहान गोविंदा कसा अगदी मस्त मजा करतोय. आता आपण बघणार आहोत संघर्ष गोविंदा पथक. तर आता हे थर लावण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांची आता मांडणी पण आपण बघूया, अगदी कशा प्रकारे प्लॅनिंग करून मांडणी करतायत, म्हणजे थर लावण्यासाठी सज्ज होत आहेत. तर ते पाहण्यास खूप म्हणजे, अ, उत्सुक आहे बहुतेक गोविंदा पथक. आता त्यांची मांडणी बघा कशी ते बसून वगैरे ट्राय करतात की सलामी देण्यासाठी आणि अगदी सर्वांना सांगतात की खाली बसून घ्या. तर हे बघा गोविंदा पथक खाली बसलेले आहेत आणि यांचं हे पहिलंच वर्ष आहे. सर्वप्रथम त्यांच्या मंडळाचे खूप खूप अभिनंदन. पहिल्याच वर्षी त्यांनी कशी अगदी मांडणी करून गोविंद पथक सगळं तयार झालेलं आहे. आणि आता बघूया आपण ते कशा पद्धतीने थर लावतात ते. बघूया, असे सगळे गोविंद पथक खाली बसलेले आहेत. संघर्ष गोविंदा पथक, श्री छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी. आता बघूया त्यांची प्लॅनिंग कसे आहे ते. संघर्ष गोविंदा पथक आता थर लावण्यास तयार झालेले आहेत. तो बघा एक मुलगा चढलेला आहे, आता इकडून दुसरा मुलगा चढतोय म्हणजेच गोविंदा पथक. तिसरा पण गोविंदा पथक चढलेला आहे, चौथा आता येतोय मागून हळूहळू सावकाश. चार पाच छे सात आठ, आठ जण आहेत, नऊ दहा, दहा जण टोटल झालेले आहेत गोविंदा पथक. आणि आता दुसरा थर लावून झालेला आहे, तिसरा थर लावायला ते सज्ज झालेले आहेत. तो पण आपण पाहिलेला बघायला मिळतो आहे. अगदी कशी काळजीपूर्वक आणि पहिलेच वर्ष यांचे, खूप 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 अभिनंदन. अगदी मस्तपैकी थरावर थर लावलेले आहेत, पाहायला खूप मस्त मजा येते. पहिलंच वर्ष असल्यामुळे त्यांनी खूप मस्त अगदी छान मांडणी केली आहे. आता तो लहान मुलगा गोविंदा पथक पण चढतोय हळूहळू, अगदी पाहायला पण खूप सगळं मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकजूट कशा पद्धतीने बघा केली आहे त्यांनी. साईडवरून पण सपोर्टिंग, दोन बाजूला दोन, मध्ये ती चौथ्या थराला तिघे जण, पाचव्या थराला तो एक आणि वरती एक सहा, टोटल सहा थर त्यांनी लावले. मस्तपैकी सपोर्टिंगसाठी बाजूचे बाजूला गोविंदा पथक पण होते, असे सर्व होते. पाहून खूप मस्त वाटलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं वर्ष त्यांचं आणि खूप खूप अभिनंदन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा. आता बघूया पुढचे गोविंदा पथक कोण असणार आणि कसे ते थरावर थर लावतात ते. चला तर आता बघूया पुढच्या गोविंदा पथकाकडे आणि यांनी खूप पहिल्याच वर्षी त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तर आता आपण बघतो महिला मंडळाची सलामी जोडी म्हणजेच दहीहंडीसाठी सलामी कसे देतात ते. दोन थर लावलेले आहेत, तिसरा थर पण लावून झालेला आहे आणि आता चौथा थर त्यांनी लावायला घेतलेला आहे. आणि ती छोटीशी चिमुकली मुलगी पण कशी चढते आहे ती बघा, अगदी काळजीपूर्वक. खरोखर तिना अभिनंदन तिचं, अगदी एवढ्या छोट्याशा लहान वयात इतकी मोठी सलामी देण्यासाठी ती तयार झाली आणि जिद्द हे पाहून खूप आश्चर्य आणि खूप मस्त वाटलं. खरोखर तिचं अभिनंदन आणि या गोविंद पथकांच्या महिला मंडळांचं पण अभिनंदन. एवढे सर्व एवढे थर जरी लावले, मस्त वाटलं अगदी पाहून. असं म्हणजे महिला पण किती थर लावतात ते पण आपण या व्लॉगमध्ये बघितलं आहे आणि आता ते एन्जॉयमेंट करतायत. हा गोविंद पथकांची दहीहंडी लागणार आहे, चला तर ती बघूया. आता ह्या गोविंद पथकांची दहीहंडीचा थर लावण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि सलामी देण्यासाठी, तर ते बघूया आपण अगदी काळजीपूर्वक. एक थर लावून झाला, दुसरा थर लावायला घेतलाय. हळूहळू सावकाशपणे अगदी एकमेकांना साथ देत ते चढत आहेत वरती आणि सलामी छानपैकी देणार ते पाहायला आपण बघूया. चला तर बाजूने सपोर्ट पण आहे, कसे अगदी थरावर थर लावतायत अगदी फटाकन. तिसरा थर झालाय, चौथा थर लावायला लागला, साईडने गोविंदा चढतायत, अगदी बघा कसे फटाफट जात आहेत आणि अगदी छान पद्धतीने सोप्या पद्धतीने अशी आपल्याला सलामी देताना पाहायला मिळते आहे. छोटासा तो मुलगा पण बघा कसा चढतो आहे हळूहळू, खूप मस्त वाटतंय आणि कशी फटकन त्यांनी सलामी देत आहेत हे पाहायला पण खूप मजा येते आहे बघायला सुद्धा.
आणि आता ते सलामी देत आहेत आणि सलामी दिलेली आहे आणि सर्वजण उभे राहिलेले आहेत. टोटल एक दोन तीन चार पाच सहा थर लावलेले आहेत. ही सलामी देऊन खूप मस्त वाटलं आणि आश्चर्य वाटलं की एकमेकांना साथ देत अशी सलामी चांगल्या पद्धतीने दिलेली आहे या गोविंद पथकांनी. खूप मस्त वाटलं हे पाहून चित्र. आजच्या ह्या दहीकाल्यानिमित्त ही अशी सलामी जोडी पाहायला मिळायला खूप मस्त वाटतं. आणि बाजूसून प्रेक्षकसुद्धा बघत आहेत आणि ते बघा जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत गोविंद पथक. तर अशा पद्धतीने ही आपण एक सलामी जोडी बघितली आजच्या दिवसातली गोकुळाष्टमी निमित्त. तर आता बघूया आपण पुढचे. हे बघा कसे जोरजोरात जल्लोष करत आहेत गोविंद पथक. अगदी खूप मस्त म-, पद्धतीने त्यांची मांडणी झालेली आहे. आता आपण पुढच्या गोविंद पथकांकडे बघूया. कुठून आलात? कुठून आलात? कल्याण. कल्याण. नाव काय गोविंदा पथकाचं? श्री गोविंदा पथक. आता या दुसऱ्या गोविंद पथकांनी थर लावायला सुरुवात केली आहे. पहिला झाला आहे, दुसरा झाला आहे, आता तिसरा थर लावण्यासाठी आपण बघत आहोत कशा पद्धतीने ते मांडणी करतायत. पाहायला अगदी बाजूसून सपोर्ट पण टीम पण आहे त्यांची मंडळाची, तर ते सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि तो छोटासा मुलगा पण हळूहळू चढतोय वरती, तर ते सुद्धा बघतोय आपण. अशी ही सम्राट चौकची दहीहंडी होती. आणि हा एक मुलगा बघा कधी अगदी चषक घेऊन हातात एन्जॉयमेंट करतोय. हा बघा. आणि हे सर्व गोविंदा पथक. तर इकडे दोन थर झालेले आहेत, तिसरा थर पण आपल्याला पाहायला मिळतोय, तर तो सुद्धा बघूया. आणि ते उतरले आहेत. हे बघा एन्जॉयमेंट सगळे कशी अगदी मस्तीमध्ये. हा एक अशी ट्रॉफी घेऊन एन्जॉयमेंट करतायत, आपली मजा पण करून घेतायत. हे बघा सगळे दाखवतात. खूप यांनी मजा केली आहे आजच्या दिवसात गोपाळकाली गोकुळ अष्टमीचा. असे हे सर्व गोविंदा हा दिवस पण खूप किती मस्त वाटतो. आणि मेन म्हणजे सर्वात या दिवसाला खूप आपल्या महाराष्ट्रात लोकप्रिय म्हणून मानलं जातं गोकुळ अष्टमी. वर्षातून दहीहंडीला सगळे गोविंदा पथक आपले सज्ज असतात की कधी एकदा आपले थर लागतात आणि आपण ती बक्षिसं मिळवतो. खरोखर या गोविंद पथकांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आता बघूया पुढचे गोविंद पथक कोण आहे. मैत्री गोविंद पथकातल्या या छोट्या मुलाला सेफ्टी बघा कशी बांधता येते ते पण आपण बघणार आहोत. तर अशा पद्धतीने त्याला सेफ्टी झोन दिलेला आहे, म्हणजे सेफ्टी एक हेल्मेट दिला आहे, पट्टा वगैरे बेल्ट वगैरे चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे. तर ते सगळे आपण बघतो आहोत. आणि हे बघा, ते त्यांनी थर लावलेले आहेत. मैत्री गोविंदा पथक. ॲक्च्युली मला सुरुवातीपासून बघायचं राहूनच गेलं आणि ते आता एन्जॉयमेंट करतायत. हा बघा, तो मुलगा मगाशी बेल्ट वगैरे त्याला बांधलेले. आता आणखी एक सम्राट चौक जवळ आलेले काही गोविंदा पथक, तर त्यांचे पण आता आपण या थर बघणार आहोत किती लागताय ते. ते बघा, भगव्या कलरचे टी शर्टवाले त्यांनी एक थर लावलेला आहे आणि आता दुसरा थर लावायला घेतला आहे, तिसरा थर सुद्धा लावायला घेतला आहे. आणि आता ते बघूया कशा पद्धतीने आपली सलामी देत आहेत ते, अगदी छान पद्धतीने मांडणी करून. आणि साईडमधून रश्या पण आहेत सेफ्टीसाठी, तर ते सुद्धा पाहायला आपल्याला इथे मिळते आहे सम्राट चौकची दहीहंडी. तर अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि हे बघा, एक दोन तीन थर झालेले आहेत. चौथा थर एक तो मुलगा आणि पाचव्या थरावरती तो एक मुलगा, टोटल पाच थर लावून झालेले आहेत. हे बघा, आणि तो एन्जॉयमेंट कसे करतोय ते, आणि सेफ्टीसाठी रशीला पण हात धरतोय. खूप छान पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि हे ते त्यांच्या मंडळाकडून पाहायला आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यांच्या या सर्व गोविंद पथकांचे खूप खूप अभिनंदन. आता बघूया पुढच्या गोविंद पथकांकडून सुद्धा, आणि ते एन्जॉयमेंट पण किती छान पद्धतीने करतायत बघा सर्व गोविंदा पथक. आणि आता आणखी एक गोविंदा पथक थर लावण्यासाठी सज्ज झालेलं आहे. तर हे बघा, दोन थर लावलेले आहेत, तिसरा थर पण लावायला घेतलेला आहे आणि आता चौथा थर लावण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि तो मुलगा कसा अगदी फास्ट जातोय बघा. आणि पाचवा थर पण लावण्यासाठी हा एक मुलगा जातोय हळूहळू सावकाश पद्धतीने. आणि सपोर्टिंग पण ही दोन मुलं अगदी पाय धरून त्या गोविंद पथकांचे कसे राहिले आहेत बघा. एक खरोखर अविश्वसनीय अशी सलामी पाहायला इकडे आपल्याला मिळालेली आहे. आणि ते बघा, वरून तोल जातो म्हणून त्या रशीला पण त्यांनी धरलेलं आहे. आणि आता आपल्याला त्यांच्याकडून एन्जॉयमेंट पाहायला पण मिळणार आहे. चला तर तो बघा मुलगा किती एन्जॉय करतोय रशीच्या पद्धतीने चांगली सलामी दिल्यामुळे. आणि आता ते एन्जॉयमेंट करतायत करतायत आणि हे प्रशिक्षक एन्जॉयमेंट करताना हे बघा. आणि हे एक गोविंदा पथक बघा, ते ट्रॉफी वगैरे जिंकून वगैरे घेतलेली मला दाखवली, खूप मस्त वाटलं ही त्यांची ट्रॉफी बघून. खरोखर त्यांचं अभिनंदन.
आणि असे आणखी एक गोविंदा पथक दोन थर लावलेले आहेत, मडवी म्हणून होते. तर तिसरा थर पण लावायला घेतलेला आहे, चौथा थर आणि वरती एक पाचवा थर पण आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी सावकाश पद्धतीने तोल अगदी एक आणि दुसऱ्या तिसऱ्या थरावर बघा दोघांनी त्या मित्रांनी एकमेकांना हात धरले आणि खाली पण सपोर्टसाठी सर्व हात वगैरे धरून तयार आहेत. म्हणजे कोणाचा एकमेकांना तोल खाली जाता कामा नये अशी छान पद्धतीने एक सलामी बघायला मिळाली आपल्याला या सम्राट चौकमध्ये या गोविंद पथकांकडून. त्या त्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आणि असे या सम्राट चौकमध्ये आपल्याला सलामी देताना सर्व गोविंदा पक पथक बघायला मिळालेले आहेत. आणि आता आपण सगळ्या मी माझ्या गोविंद पथकांशी भेटून आणि त्यांच्यासोबत फोटो पण काढले ते बघूया. हे बघा, ते काही गोविंदा पथक ज्यांच्यासोबत फोटो काढले. आणखी हे एक ज्यांच्या हातात ट्रॉफी आहे मस्तपैकी आणि त्यांनी मला पण दिली. ही बघा ती ट्रॉफी मी जी बघितली होती ती. आणि अशी एन्जॉयमेंट सर्व गोविंदा पथकांसोबत आज मी केलेली आहे. हा व्लॉग तुम्ही सर्वांना पाठवा, आपल्या सर्व गोविंद पथकांना. आता भेटूया पुढच्या व्लॉगला.